पाठवली आहे. चोवीस जानेवारीला चौकशीसाठी हजर राहण्यास त्यांना सांगण्यात आलंय. तर किशोरी पेडणेकर यांनाही ईडीनं नोटीस पाठवल्याचं कळतंय. कथित बॉडी बॅग घोटाळा प्रकरणी चौकशीला हजर राहण्याचं समन्स पेडणेकरांना बजावण्यात आलंय. पंचवीस जानेवारीला हजर राहण्याचे आदेश त्यांना देण्यात आले. तर तिकडे राजन साळवी यांनाही पुन्हा एकदा एसीबीनं नोटीस पाठवली. आपल्याला माहिती आहे की राजन साळवी यांची काल नऊ तास रत्नागिरीतल्या घरात चौकशी झाली होती. सोमवारी आता त्यांना पुन्हा एकदा कार्यालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. तर शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांना ईडीनं पुन्हा एकदा समन्स पाठवलंय. बारामती Agro कारखाना प्रकरणी त्यांना ईडीचं हे समन्स आलेलं आहे. बुधवारी चौकशीला हजर राहण्यासाठी रोहित पवारांना सांगण्यात आलेलं आहे. याआधी सुद्धा Rohitpawar यांच्या बारामती Agro कारखान्याची चौकशी झाली होती आणि त्यानंतर आता Rohitpawar यांना चौकशीसाठी समन्स बजावण्यात आलंय. यापूर्वी Rohitpawar यांच्या बारामती Agro कारखान्यावर धाडसत्र झालं होतं, तपास सुरू झाला होता. मात्र रोहित पवारांना या प्रकरणी चौकशीसाठी अजूनही बोलवण्यात आलं नव्हतं. आता त्यांना सुद्धा ईडीनं नोटीस बजावली आणि या प्रकरणी बुधवारी चौकशीला हजर राहण्यास सांगण्यात आलंय.